मद्यधुंद पोलिसावरील कार्यवाहीच्या मागणीसाठी जमाव पोलीस स्टेशनवर धडकला. पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल. सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळाजवळ सुरू असलेला सप्त खंजेरी भजनाचा कार्यक्रम बंद करण्यास गेलेला पोलीस कर्मचारी मद्यधुंद अवस्थेत आढळून आला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यास पोलीस स्टेशनमध्ये आणून त्याची वैद्यकीय तपासणी करण्याची मागणी केली. त्या कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी केली असता तो दारू पिऊन असल्याचं निष्पन्न झाल्याने त्याच्या विरुद्ध कलम 85(1), 85(2) मदाकानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. राजू हिरामण मोहुर्ले वय 53 वर्ष असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. शहरातील श्री राम मंदिर जवळील सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने दिनांक 5 ऑक्टोबर रोजी रात्री सप्तखंजरीचा कार्यक्रम सुरू होता. रात्री 10:10 दरम्यान पोलीस कर्मचारी मोहुर्ले व इतर दोन पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी गेले. त्यांनी आयोजकांना 10 वाजून गेले, कार्यक्रम बंद करा असे सांगितले. मात्र आयोजकांनी थोड्या वेळाने बंद करतो असे सांगितले. यावेळी काही कार्यकर्ते व पोलीस कर्मचारी मोहुर्ले यांच्यात बोलणी सुरू असताना मोहुर्ले हे दारूच्या नशेत असल्याचं एका कार्यकर्त्याच्या लक्षात आले. यावेळी तेथे उपस्थित महिला पुरुष संतप्त झाले होते. त्यांनी मद्यधुंद पोलीस कर्मचाऱ्यावर कार्यवाही होण्यासाठी पोलीस स्टेशनवर धडक दिली. पाहता पाहता शेकडोंचा जमाव पोलीस स्टेशनमध्ये जमा झाला होता. मंडळाचे कार्यकर्ते व उपस्थित जमावांनी मोहुर्ले यांची वैद्यकीय तपासणी करून कार्यवाही करण्याची मागणी करीत पोलीस स्टेशनच्या आवारात ठिय्या मांडला होता. पोलीस अधिकाऱ्यांनी व कर्मचारी मोहुर्ले यांची वैद्यकीय तपासणी केली असता तो दारू पिल्याचे निष्पन्न झाल्याने त्याच्यावर वरील कलमान्वये गुन्हे दाखल केले आहे. तर पुढील तपास सुरू आहे.